नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे current Adda Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार वीसच्या चालू घडामोडी आणि त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही जी एसचा पोर्शन इम्पॉर्टंट आहे तो देखील आपण इथे कव्हर करून घेत आहोत. तर बघा, आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी सात वाजता जेव्हा आपलं लेक्चर अपलोड होते तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर बघा, आजच्या सेशनमध्ये आपण जी ट्वेंटी शिखर संमेलन, आदित्य विक्रम बिर्ला कला शिखर पुरस्कार, एमी पुरस्कार दोन हजार वीस, निवार चक्रीवादळ, world wide cost of living index twenty twenty, T into two आणि ऑस्कर ट्वेंटी ट्वेंटी एवढा इम्पॉर्टंट करंट इश्यूज डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्याचा तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होणार आहे. तर आजच्या सेशनमधील तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. नुकतेच कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री तरुण गोगोई यांचे निधन झाले असं तुम्हाला प्रश्न विचारलाय. बघा, हा जो प्रश्न आहे तो प्रिव्हियस लेक्चरवरती आधारित आहे आणि याचं जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या एका विद्यार्थी मित्राच्या शंकेचं निरसन आपण इथे करणार आहोत. बघा, त्यांचा प्रश्न असा होता की राज्यपाल म्हणून कोणत्या व्यक्तीची निवड होते किंवा त्यांची नेमणूक कोण करतात असा त्यांना प्रश्न पडलेला होता. तर बघा, स्टडी करताना पॉसिबल होईल तेवढ्या इझी वेने आणि कम्पॅरेटिव्ह स्मार्ट स्टडी करत चला, ज्यामुळे तुम्हाला त्यात इंटरेस्ट वाटेल आणि तुमच्या लाँग टर्म टार्गेटपर्यंत तुम्ही पोहोचू शकाल. तर इथे प्रश्न आपल्याला होता राज्यपालांशी रिलेटेड. तर बघा, राज्यपालांची नियुक्ती जी आहे ती कलम एकशे पंचावन्ननुसार राष्ट्रपती करतात. तर कोणाची नियुक्ती होऊ शकते राज्यपाल म्हणून? तर बघा, कलम एकशे सत्तावन्ननुसार <clears throat> दोन तरतुदी दिलेल्या आहेत राज्यपाल पदाच्या निवडीसाठी किंवा राज्यपाल कोण होऊ शकतं याच्यासाठी. पहिला क्रायटेरिया आहे प्रथम ते भारताचे नागरिक असावेत आणि दुसरा क्रायटेरिया आहे त्यांनी वयाची पस्तीस वर्ष जी आहेत ती पूर्ण केलेली असावीत. हे दोनच क्रायटेरिया तिथे नमूद केलेले आहेत, क्वालिफिकेशन्स म्हणू शकतो आपण ज्याला. पण याबाबतीत दोन आणखी संकेत किंवा परंपरा इथे निर्माण झालेल्या आहेत राज्यपालांच्या निवडीसाठी. जे कोणी व्यक्ती राज्यपाल म्हणून निवडणार असतील ती व्यक्ती राज्याबाहेरील असावी, जेणेकरून त्या व्यक्तीची रिलेटेड तिथले पॉलिटिकल अजेंडा जो आहे किंवा त्या पॉलिटिकल पार्टीपासून ते वेगळे असावेत, तिथे ते पार्शलिटी करू नयेत म्हणून ही एक परंपरा निर्माण करण्यात आलेली आहे की जो कोणी व्यक्ती असेल राज्यपाल म्हणून निवडण्यात येणारा तो राज्याबाहेरील असावा. आणि सेकंड क्रायटेरिया जर बघायचं झालं तर किंवा संकेत किंवा परंपरा जर बघायची झाली तर राज्यपालांची नेमणूक करताना राष्ट्रपतींना राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा सल्ला घ्यावा, कारण जेणेकरून राज्यातील घटनात्मक यंत्रणा जी आहे ती व्यवस् व्यवस्थितपणे किंवा सुनिश्चित चालू शकेल अशी. पण या दोन क्रायटेरियांचं नेहमीच सम समाधान किंवा नेहमीच या पाळल्या जातील असं काय नाही आहे, याचं बरेच वेळेला उल्लंघन देखील झालेलं दिसतं विद्यार्थी मित्रांनो. तर राज्यपालांशी रिलेटेड आपल्या विद्यार्थी मित्राच्या शंकेचं निरसन इथे झालेलं असेल. I hope तुमचं निरसन झालेलं असेल. मला कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करून सांगा. तर आजच्या सेशनमधील आपला पहिला प्रश्न काय आहे ते पाहूयात. जी ट्वेंटी शिखर परिषद नुकतीच कोठे आयोजित केली गेली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे तीन, सौदी अरेबिया. बघा जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार वीसची जी आहे ती सौदी अरेबिया या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे आणि ही या परिषदेची पंधरावी एडिशन आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा इथे जी ट्वेंटी शिखर परिषदेची उल्लेख आलेला आहे. तर जी ट्वेंटी जो आहे तो युरोपियन युनियन आणि एकोणीस देशांची मिळून संघटना आहे. तर बघा अलीकडेच काय झालेलं आहे, युरोपियन युनियनमधून वेगळा होणारा पहिला देश जो आहे तो ब्रिटन बनलेला आहे. तर बघा युरोपियन युनियनमध्ये पहिले ट्वेंटी एट कंट्रीज होत्या किंवा अठ्ठावीस देश होते आणि आता ब्रिटन वेगळा झाल्यामुळे त्याच्यात ट्वेंटी सेवन कंट्रीज झालेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर बघा इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर दोन हजार अठराला जी ट्वेंटी शिखर परिषदेचं आयोजन अर्जेंटिनामध्ये करण्यात आलेलं होतं. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला ओसाका या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं जी ट्वेंटी शिखर परिषदेचं आणि आता दोन हजार वीसला या परिषदेचं आयोजन सौदी अरेबिया या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बघा दोन हजार एकवीसची जी जी ट्वेंटी शिखर परिषद होणार आहे ती इटली या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे आणि दोन हजार बावीसची जी जी ट्वेंटी शिखर परिषद आहे ती इंडिया होस्ट करणार होतं किंवा इंडियामध्ये त्याचं आयोजन करण्यात येणार होतं, पण आता ते रद्द होऊन इंडोनेशिया या जी दोन हजार बावीसच्या जी ट्वेंटी शिखर परिषदेचं आयोजन करणार आहे आणि दोन हजार तेवीसला जी परिषद होणार आहे ती आपल्या भारतामध्ये होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर एवढे इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत या क्वेश्चनशी रिलेटेड जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या. आता हे जे मी साल आणि आयोजन सांगितलेलं आहे त्याची जर तुम्हाला ट्रिक लक्षात ठेवायची असेल तर तुम्ही A O S I I he trick लक्षात ठेवू शकताय. बघा ए म्हणजेच काय आहे अर्जेंटिना दोन हजार अठराला, त्याच्यानंतर ओ म्हणजे ओसाका आहे दोन हजार एकोणीसला, एस म्हणजे सौदी अरेबिया आहे दोन हजार वीसला, आय म्हणजे इटली आहे दोन हजार एकवीसला आणि आय म्हणजे इंडोनेशिया आहे दोन हजार बावीस साली. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे आदित्य विक्रम बिर्ला कलाशिखर पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे एक, नसरुद्दीन शहा यांना अलीकडेच आदित्य विक्रम बिर्ला कलाशिखर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा हा जो आदित्य विक्रम बिर्ला कलाशिखर पुरस्कार आहे तो संगीत कला केंद्राद्वारे एकोणीसशे शहाण्णव पासून देण्यास सुरुवात झालेली आहे आणि हा पुरस्कार दिला कोणाला जातोय बघा, जे कोण व्यक्ती थिएटर आणि प्रदर्शन कलामध्ये उत्कृष्ट काम करतात अशा व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो आणि दोन हजार वीसचा हा पुरस्कार नसरुद्दीन शहा यांना देण्यात आलेला आहे. आता बघा इथे पुरस्काराशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर अलीकडेच रस्किन बॉन्ड यांना टाटा लिटरेचरद्वारे लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर सोनू सूद बघा यू एन डी पीद्वारे यांना ह्युमॅनिटेरियन ॲक्शन अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेला आहे, कारण त्यांनी कोरोनाच्या काळात खूप लोकांना मदत केलेली आहे. तर रमेश पोखरियाल यांना वातायन लाईफटाईम अचिव्हमेंटने सन्मानित करण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या करंट अफेअर्सच्या सिरीजमध्ये आपण जे काही करंट इश्यूज डिस्कस करतोय किंवा त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही जी एसचा पोर्शन इम्पॉर्टंट आहे तो पण आपण इथे डिस्कस करतोय. तर याचा तुम्हाला यूज होत असेल किंवा तुमच्या परीक्षेमध्ये याचा तुम्हाला फायदा होत असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि त्याचबरोबर हा जो आपला व्हिडिओ आहे तो तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा होईल. तर आपला नेक्स्ट क्वेश्चन काय आहे ते पाहूयात. अठ्ठेचाळीसाव्या आंतरराष्ट्रीय एमी पुरस्कार दोन हजार वीसमध्ये कोणत्या भारतीय शोने सर्वोत्कृष्ट नाटक मालिका, ज्यालाच आपण वेबसिरीज असं म्हणतो, हा पुरस्कार जिंकला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे दोन, दिल्ली क्राईम. बघा दिल्ली क्राईमने अठ्ठेचाळीसाव्या आंतरराष्ट्रीय एमी पुरस्कार दोन हजार वीसमध्ये सर्वोत्कृष्ट वेबसिरीजचा पुरस्कार जिंकलेला आहे आणि आंतरराष्ट्रीय एमी पुरस्कार जिंकणारी ही भारताची पहिली वेबसिरीज आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे ही इम्पॉर्टंट आहे. आता बघा एमी पुरस्काराबद्दल जर जाणून घ्यायचं झालं तर एमी पुरस्कार जो आहे तो टेलिव्हिजनमधील एक्सलन्ससाठी दिला जातो आणि याची सुरुवात जी आहे ती एकोणीसशे एकोणपन्नासला झालेली आहे आणि हा जो अवॉर्ड आहे तो अमेरिकेद्वारा दिला जातो विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकत्याच झालेल्या निवार चक्रीवादळाने कोणत्या भागात भूस्खलन केले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे दोन, बंगालचा उपसागर. बघा बंगालच्या उपसागरामध्ये निवार या चक्रीवादळाने भूस्खलन झालेलं आहे आणि याच्यामुळेच पॉंडिचेरी, तमिळनाडू, आंध्र प्रदेश आणि तेलंगणासारख्या राज्यात याचा प्रभाव जो आहे तो पडलेला आहे किंवा याचा प्रभाव दिसत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा याच्यापूर्वी काही दिवसांपूर्वी अम्फान तुफान वादळ देखील पश्चिम बंगाल आणि उडीसा या राज्याला प्रभावित केलेलं होतं आणि मोस्टली जी चक्रीवादळ येतात विद्यार्थी मित्रांनो ती बंगालच्या उपसागरामध्येच निर्माण होतात. त्याच्यानंतर बघा इथे चक्रीवादळाशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर अलीकडेच अरे अरबी समुद्रामधून निसर्ग वादळ आलेलं होतं आणि याने महाराष्ट्र राज्याला भरपूर प्रमाणात प्रभावित केलेलं होतं. तर बघा इथे बंगालच्या उपसागराचा क्वेश्चन आलेला आहे किंवा याच्याशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर बंगालच्या उपसागरामध्येच भाषण चार द्वीप आले आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्याच्यावरती जे कोणी बांगलादेशचे रोहिंग्या बांगलादेशमधील रोहिंग्या मुसलमानांना शिफ्ट करण्याचा निर्णय जो आहे तो बांगलादेश सरकारने घेतलेला होता. हा क्वेश्चन आपण कव्हर देखील केलेला होता, तर हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे जो तुम्ही नोट डाऊन करून घ्या. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, दोन हजार वीसमध्ये ई I you म्हणजेच इकॉनॉमिक इंटेलिजन्स युनिटद्वारे जाहीर केलेल्या वर्ल्ड कॉस्ट ऑफ लिव्हिंग निर्देशांकात कोणास अव्वल स्थान मिळाले आहे असं तुम्हाला विचारलं.
तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे एक हाँगकाँग. बघा हाँगकाँग हे चीनमध्ये आहे आणि दोन हजार वीसमध्ये वर्ल्ड कॉस्ट ऑफ लिव्हिंग निर्देशांकात याला अव्वल स्थान देण्यात आलेलं आहे. तर याच यादीत पॅरिसची राजधानी जी आहे फ्रान्स हे दोन नंबरवरती आहे, तर स्वित्झर्लंडमधील जुरिच आहे या ठिकाणी हे तीन नंबरवरती आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा एकशे तेहतीस देशांच्या यादीत हे टॉप थ्री देश आहेत. इथे एक ऑप्शन राहिलेला आहे सिंगापूर. तर बघा सिंगापूर हा स्मार्ट सिटी इंडेक्समध्ये टॉपवरती आहे. त्याच्यानंतर बघा इथे आपण ई I यूशी रिलेटेड क्वेश्चन बघतोय. तर ई I यूचा फुल फॉर्म आत्ताच मी तुम्हाला सांगितला, इकॉनॉमिक इंटेलिजन्स युनिट, ज्याची स्थापना एकोणीसशे सेहेचाळीसला झालेली आहे आणि हेडक्वार्टर आहे यू के लंडनमध्ये. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकताच कोणत्या व्याघ्र प्रकल्पाने वाघांची संख्या दुप्पट करण्यासाठी टी इंटू टू आंतरराष्ट्रीय पुरस्कार जिंकला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे एक पिलीभीत व्याघ्र प्रकल्प. बघा पिलीभीत व्याघ्र प्रकल्प जो आहे तो उत्तर प्रदेशमध्ये आहे आणि याने अलीकडेच वाघांची संख्या दुप्पट करण्यासाठी टी इंटू टू हा आंतरराष्ट्रीय पुरस्कार जिंकलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा इथे एक टर्म आलेली आहे टी इंटू टू. याचं जर मिनिंग बघायचं झालं तर टी इंटू टू हा एक प्रोग्राम आहे विद्यार्थी मित्रांनो, जो वर्ल्ड वाईल्ड लाईफ फाउंडेशनद्वारे दोन हजार दहाला सुरू झालेला आहे. आणि हा सुरू करण्यापाठीमागचा उद्देश काय आहे बघा, असे तेरा देश आहेत ज्यांच्यामध्ये वाघ आढळले जातात. तर ह्या तेरा देशांमध्ये वाघांची लोकसंख्या दोन हजार बावीसपर्यंत दुप्पट करण्यासाठी किंवा डबल करण्याच्या उद्देशाने हा प्रोग्राम जो आहे तो सुरू केलेला आहे. तर बघा टी म्हणजे इथे टायगर आहे आणि इंटू टू म्हणजे वाघांची संख्या दुप्पट करण्याच्या उद्देशाने. त्याच्यानंतर बघा अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर पन्ना व्याघ्र प्रकल्प किंवा पन्ना टायगर रिझर्व हा मध्य प्रदेशमध्ये येतो आणि याला अलीकडेच युनेस्कोने वर्ल्ड नेटवर्क बायोस्फिअर लिस्टमध्ये सामील केलेलं आहे. त्याच्यानंतर बघा बांधवगड व्याघ्र प्रकल्प हा देखील मध्य प्रदेशमध्ये आहे आणि सर्वात जास्त वाघ या ठिकाणी आढळतात आणि बांधवगड व्याघ्र प्रकल्प जो आहे तो सर्वात जास्त वाघांसाठी सर्व जगामध्ये प्रसिद्ध आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकत्याच कोणत्या चित्रपटाची निवड भारताने ऑस्कर दोन हजार एकवीससाठी केली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे एक जल्लीकट्टू. बघा जल्लीकट्टू ही एक मल्याळम फिल्म आहे आणि या फिल्मने काय केलेलं आहे, सत्तावीस मूवीजना शॉर्टलिस्ट.